अनुसूचित जाती आरक्षणाची अ ब कड अशी वर्गवारी करा संघर्ष योद्धा अंकुश खंडारे यांच्या कुटुंबाला दहा लाखांची मदत करा तसेच त्यांच्या कुटुंबातील एका शासकीय नोकरी द्या यासह विविध मागणीसाठी मातंग समाजातील लहूजी शक्ती सेना या रस्त्यावर उतरली आहे असंवेदनशील सरकारचा निषेध नोंदवत अनुसूचित जाती आरक्षणाची वर्गवारी करा अशी मागणी करत लहूजी शक्ती सेनेकडून चिखली ते बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय अशी इन्साफ दो मशाल रॅली काढण्यात आली आहे सरकारने या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास याही पेक्षा तीव्र आंदोलन लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून केली जाणार असल्याचा इशारा देण्यात आलाय एमसीए न्यूज मराठी करिता प्रमोद मिश्रा जळगाव नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला संपूर्ण रात्रभर चिखली तहसील कार्यालयावरून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर चालून जाणारी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण संघर्ष योद्धा अंकुश खंदारे बोलतोय इंसाफ दो विराट मशाल रॅलीचं आयोजन रात्रभर करण्यात आलेलं आहे जवळजवळ पंचवीस किलोमीटरचा हा पायी प्रवास करून हे सर्व आंदोलन करते जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी या समाजासाठी अनुसूचित जातीच्या हक्कासाठी न्यायासाठी याच जिल्ह्यातला याच तालुक्यातलायगाव बुद्रुक मधील अंकुश खंडारे शहीद झालात आरक्षण वर्गीकरणाच्या मागणी आरटीची स्थापना व्हावीत महामंडळाच्या संपूर्ण मागण्या घेऊन अंकुश आपली जीवनयात्रा संपवलेली आहे अंकुश खंडारेच्या परिवाराला आरक्षण वर्गीकरणाच्या चवळीमध्ये ज्या ज्या हुतात्म्यांनी शहीदांनी आपला बलिदान दिलेलं त्या सर्वांना दश लक्ष रुपयाची मला शोषणा यापूर्वी केलेली आहे एवढच नव्हे तर अनेक कुटुंबातल्या एका पात्र सदस्याला शासकीय नोकरीवर दिलेला आहे मात्र अनुसूचित जाती वर्गीकरण या चळवळीतला संजय ताकतोडे हा अंकुश खन्नारे त्याच्या परिवाराला तात्काळ दस लाख रुपयाची मदत मिळाली पाहिजे त्याचबरोबर या परिवारातल्या एखादा शासकीय नोकरीवर घेतलं पाहिजे आज आरक्षण वर्गीकरणाच्या प्रश्नावर या ठिकाणी शासनानं समिती नेमलेली आहे पण या मातर समाजाच्या तोंडाला पाण्या पुसण्याचं काम केलेलं आहे म्हणून आज्ञा आणि आमच्या थातुर्मातून या पद्धतीने जी वाटचाल सुरू आहे एक निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षते कार्य आरक्षण वर्गीकरणाचे एक आयोग नेमला पाहिजे आणि त्या पद्धतीने ही चळवळ पुढे गेली पाहिजे आणि मान राऊ श्री विष्णुभाऊ कसबे साहेबांनी आम्ही सर्व मंडळी सातत्याने रस्त्यावरची लढाई लढतो आणि त्याचाच एक पुढचा आक्रमक भाग म्हणून या ठिकाणी ही मशाल रॅली या चिखलीवरून बुलढाण्याकडे रवाना होते याद गानी है। आनी वर्गी सर्वा सर्वा या ठिकाणी अंकुश परिवाराला आणि आरक्षण वर्गीकडे मातक समाजाचे तात्काळ निकाली लाव काढावे यासाठी हे आंदोलन दिवसाला प्रत्यक्ष आम्ही पूर्णत्वास देण्यासाठी याला तीव्र आणि उग्र करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे आमच्या रक्ताचा सेवटचा थेंब जोपर्यंत सांडत नाही आम्ही हटत नाही तोपर्यंत कोणती भूमिका असो आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही आणि म्हणून सर्व या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासन करताना राज्य करताना विनंती करतोय की अंकुश खंजाळेच्या परिवाराला न्याय द्या नवदी शक्ती सेनेच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक मागण्या पूर्ण करा क्रांतिकारी सप्रेम जैल होती